नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बीडच्या गेवराईमध्ये नगर परिषद निवडणुकीत मतदानाच्या दिवशी झालेल्या राड्याप्रकरणी भाजपा नेते बाळराजे पवार यांच्यासह पन्नास जणांवरती पोलिसांनी सुमोटो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. बाळराजे पवार यांना सोमवारी मध्यरात्री गेवराई पोलिसांनी अटक केली होती. त्यांना मंगळवारी गेवराई न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने बाळराजे पवार यांच्यासह चार जणांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
जो काही दोन तारखेला गुन्हा दाखल झाला होता, पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये पोलिसांनी अनेक लोकांना आतापर्यंत अटक करून जामीनवरही सोडलेला आहे. त्यामध्ये बाळराजे व इतर त्याचे सहकारी यांना सुद्धा यापूर्वी अटक करून जामीन झालेला आहे. त्यांच्या विरोधात पुन्हा पोलिसांकडे सुद्धा त्यांनी कारवाई केलेली आहे, त्यामध्ये सुद्धा ते हजर झालेले आहेत. पुन्हा काही साक्षीदारांचे काही जबाब नोंदवले, त्यामध्ये त्यावरून पोलिसांनी त्यात आणखी गंभीर चार्जेस वाढवलेले आहेत तीनशे तेहतीस सारखे. त्यामुळे त्यांना पुन्हा आज अटक करण्यात आली होती आणि अटक करण्यात येऊन त्यांना आज कोर्टासमोर हजर केलं आणि कोर्टाने त्यांना उद्यापर्यंतचा पी सी आर दिलेला आहे.
अनेक न्यायालयाने अ, न्यायालयाने जे काही अ, जे काही चार्जेस वाढवले ते क- कसल्या गंभीर स्वरूपाचे आहेत का साधे आहेत, काय सांगा?
नाही नाही गंभीर स्वरूपाचे म्हणजे काय म्हणू आपण त्याला की अजामीनपात्र चार्जेस लावलेले आहेत, त्यामुळे त्यांना अटक करून पी सी आरची मागणी केली होती.
किती दिवसाचा पी सी आर दिला?
नाही, त्यांना उद्यापर्यंत फक्त एक दिवसाचा पी सी आर दिलेला आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.